तर कहाणीमध्ये एक ट्विस्ट आला. साहेब तर म्हटले की फ्री आहे, पण आम्ही जर कंडक्टरला जेव्हा विचारलं तेव्हा तो बोलला काय 25 रुपये तिकीट आहे ना.
25 रुपये तिकीट आहे.
हां, तर आता 25 रुपयाची आमची तिकीट काढायला कोणाला तरी आपल्याला रिक्वेस्ट करायला लागेल. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवला होता की आपण Saptashrungi देवी मातेच्या कमानीशी आलोय आणि इथेच आपण चॅलेंज कंप्लीट करून तो ब्लॉग संपवला होता आणि आपला मित्र हितेन ठाकूर त्याला भरपूर सारा अभिनंदन दिला होता. तर आत्ता आपण सुरुवात करणार आहोत गडावरती जाण्यासाठी, वणी गड जिथे आपण देवी मातेचे दर्शन घेणार आहोत तिकडेच. तर आता 9 किलोमीटरच्या अंतरावरती नंदुरीला इकडे बघताय तुम्ही गाड्या आहे, बस, या बसनी आपल्याला जायचं आहे. आता बसवाले जर पैसे घेत असतील तर आपण जो चॅलेंज घेऊन आलोय ट्रॅव्हलिंगमध्ये आपण एकही रुपया खर्च नाही करणार, तो चॅलेंज कुठं ना कुठं तुटला जाणार आहे. पहिले विचारूया किती पैसे घेतात, काय घेतात, त्याच्यानंतर आपण कसं होतंय ते दाखवण्याचा प्रयत्न करूया. हो साहेब, या गड्यावरती जाण्यासाठी आहेत काय बसेस?
हो साहेब, गाडावरती ओपन हा.
हां, मग हे किती रुपये घेतात? पैसे घेतात की मोफत आहे?
नाही नाही, मोप या फ्रीवाले आहेत ना, फ्री आहेत, पैसे बी आहे, सर्व आहेत त्याच्यामध्ये.
फ्रीवाले आहेत ना? हां, तर फ्रीवाल्या पण आहेत, सर्व आहेत ना?
हो हो, सर्व आहेत साहेब. हो हो,
हां, तर फ्रीवाली बस आहे, तर पैशाची काही टेन्शन नाही. तर आता आपण जाऊया मोफत जी बस जाते वरती गडावरती त्याच्यामध्ये.
साहेबांना पुढे नाही गाडीत बसवायचं.
चला. तर कहाणीमध्ये एक ट्विस्ट आलाय. ते साहेब तर म्हटले की फ्री आहे, पण आम्ही जर कंडक्टरला जेव्हा विचारलं तेव्हा तो बोलला काय 25 रुपये तिकीट आहे ना.
25 रुपये
आता 25 रुपयाची आमची तिकीट काढायला कोणाला तरी आपल्याला रिक्वेस्ट करायला लागेल.
कन्व्हिन्स केली, पण ते बोलतात पैसे नाहीत.
<laughs> आता तुम्हाला हितेन जो चॅलेंज संपला याचा त्याला आपण काय बोलतात त्याला सेलिब्रेट केला होता, त्याला आपण शबाशकी दिली होती, ती अजून शबाशकी देणे बाकी राहिली.
हां, बाकी राहील.
आता तुला 25 रुपयाच्या तिकीटसाठी रिक्वेस्ट करायची. जा. ओ मित्रा ऐक ना, आम्ही मुंबईवरनं आलोय, No money challenge करून देवी मातेच्या दर्शनाला जाणार आहोत. आता 25 रुपयाचं तिकीट मागताय, दुसरा काय ऑप्शन नाही. मदत करू शकता काय?
म्हणजे काय?
म्हणजे 25 रुपयाचं तिकीट काढून देऊ शकता काय?
ऑनलाईन देऊ, कॅश नाही.
चालेल, ऑनलाईन पण चालेल. चालेल ना, देशील ना?
हा, देऊ ना.
हां, काय नाव काय तुमचं?
नाही नाही, व्हिडिओमध्ये पण नाही येणार.
व्हिडिओमध्ये नको, नाही दाखवत.
नाही.
नाव काय सांगा फक्त.
नाही, चालेल, नाही काय.
हां चालेल, पण मदत करणार ना?
हा, करणार ना.
हां, तर इकडे भक्त आहेत देवी मातेचे, त्यांना रिक्वेस्ट केली आणि त्यांनी सांगितलं की मी देतो पैसे. Thank you, खूप आभारी आहे मंडळ तुमचा, तुमच्यामुळे आज दर्शन होईल आपलं आणि सर्व व्ह्युअर्सचं. Thank you. तर हितेन आता शोधतोय एखादा भक्त जो त्याची मदत करेल. जा त्यांना बोल की देवी मातेच्या दर्शनाला आलोय, जा रिक्वेस्ट कर.
हो साहेब नमस्कार.
नमस्कार.
आम्ही ॲक्च्युली उरणशी आलोय No money challenge करत, म्हणजे आम्ही एकही रुपया खर्च करत लिफ्ट मागत मागत इथपर्यंत आलोय.
नाही.
तर आम्हाला आता तिकीटसाठी 25 रुपये पाहिजे, तर त्याची मदत कराल का आपल्याला?
तर मला पण मदत भेटली आणि आपल्या हितेन मित्राला पण मदत भेटली. त्यांनी माझ्यासाठी पण दिले 25 रुपये. तर आम्ही ते परत करत होतो, पण ते बोलले की देवीच्या पेटीमध्ये टाका, तर त्यांच्या नावाने आम्ही जे 25 रुपये आहेत ते देवीच्या पेटीमध्ये टाकू. ओके, धन्यवाद.
चला आता व्यवस्था झाली आपली, जाऊया. बसलोय गाडीमध्ये, कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया. हा, तर पायथ्यापासून बस पकडून आपण आलोय आता आपण गडावरती. तुम्ही तुमची प्रायव्हेट गाडी घेऊन येत आहे तर तुम्हाला तिथंच पायथ्याशी पार्किंग करावी लागते आणि जशी आम्ही बसमध्ये प्रवास केला तसाच तुम्हाला 30 रुपये 25 रुपये भरून तुम्ही प्रवास करू शकता ना. तर आता आलोय आणि नवरात्रीच्या टायमाला भरपूर गर्दी आहे. आता पायऱ्या पण चढायच्या आहेत आपल्याला.
बापरे.
चला जाऊया वणी Saptashrungi मातेच्या दर्शनाला. चला तर आलोय आपण ऑन the top आणि इथे तुम्ही देवी मातेचं मंदिर बघताय आणि त्याच्या बाजूला जी रेल दिसते तुम्हाला ती ट्रॉली सर्व्हिस आहे. म्हणजे जाण्याचे दोन मार्ग आहेत, एक ट्रॉलीनी पण तुम्ही जाऊ शकता किंवा पायी पायऱ्या चढत पण जाऊ शकता. तर आपण आता पायऱ्या चढतच जाणार आहोत. चला तर आपण नारळ हार घेतलाय आणि हितेननी बघा ओटी घेतली. चल हिरेन, चल हितेन जाऊया. श्री महिषासूर मंदिर.
Saptashrungi माते की.
जय. अरे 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 कधी आल्या हो आता? कुठनं आल्या हो तुम्ही? पनवेल. पनवेलवरून. हो, आम्ही बिन पैशाचे आलो. चालेल चालेल, thank you. घर बसल्या दर्शन होते ना, तर नक्की लाईक करा व्हिडिओला आपल्या.
चला तर सकाळी 4 वाजता आलो आपण, आपल्याला व्हिडिओ शूट करता नाही आला आणि 7 वाजता अनाया एक्झामसाठी गेली होती. आता तिलाच रिसीव्ह करण्यासाठी आलोय आणि आता तुम्हाला दोघांनाही भेटवतो, उमाला आणि अनायाला पण. आणि इथे बघा कोण आलाय. हाय, नमस्कार. एवढ्या लांबून नमस्कार केलाय तिने.
हाय, नमस्कार.
Hello, hi, how are you?
Fine.
बापरे, फाईन भरून आली बघा एक्झाम मध्ये.
हाय, मी पण आली.
हाय मम्मा, कशी आहेस तू? 3 दिवस कसे होते तुझे?
मी पण मस्त होते. 2 दिवस तर एलिमेंटरी एक्झाम मध्ये बिझी होतो आम्ही फुल डे.
हा अनाया, तुझी एक्झाम होती ना?
हो, एकदम मस्त गेली आज.
कोणती एक्झाम होती?
डिझाईन, जॉमेट्री आणि लेटरिंग होती.
म्हणजे काय असते हे एलिमेंटरी?
म्हणजे त्याच्यात 4 टॉपिक्स असते. एक दिवशी 2 टॉपिक, दुसऱ्या दिवशी 2 टॉपिक असे.
आज तुला काय टॉपिक होता?
आज डिझाईन आणि जॉमेट्री.
झाला, कसं गेला पेपर?
हा, खूप मस्त गेला.
खूप मस्त.
काल म्हणजे ऑब्जेक्ट ठेवतात ते बकेट, काहीतरी फ्रुट्स, काही ना.
हा, लाईफ आणि
हा,
हा, लाईव्ह ठेवतात आणि ते तसंच.
त्याला आम्ही कॉपी करतो आणि मेमरी ड्रॉइंग.
म्हणजे तसेचे तसे ड्रॉ करायचं.
येस.
आणि याचा काय बेनिफिट असते म्हणजे या एक्झामचा?
हा, that is.
बेनिफिट असा आहे की 10th मध्ये तुमचे 6% या 4% ऍड होतात.
हा, म्हणजे
अच्छा,
अगर
4 to 6% ऍड होतात तुमचे पर्सेंटेज मध्ये.
46 की 6 ना?
6 6 46.
हा मग, हा म्हणजे मम्माला 30% भेटले तर ती 60% पास होऊ शकते ना?
ए भेटला तर, पण ए भेटला
हा, बरोबर.
हा, ए भेटला तरच.
तर तरच.
हा, असं नाहीये आता कोणीही एक्झाम देऊ शकते ना, तू पण एक्झाम देऊ शकते, पण अनायासारखं एकदम माझी जे गुण भेटलेले
हा.
ए ग्रेड.
असतात ना त्यांना तेच.
हा
जास्त झालं,
चला.
हा, तर मम्मानी काहीतरी प्रॉमिस केलं अनाया, आता तिकडेच जाऊया.
हा,
सरप्राईज आवडला ना?
खूप जास्त.
स्पिनच कॉर्न तुझे फेवरेट आणि आपला मायो ब्रेड.
चला तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आपली नो मनी चॅलेंजची सिरीज? बेलापूरपासून आपण सुरुवात केली ती Saptashrungi मातेच्या दर्शनापर्यंत आपण तुम्हाला जे काही घडलं आपल्यासोबत ते दाखवण्याचा प्रयत्न केला आणि प्रॉमिस केलं होतं तुम्हाला की या नवरात्रीमध्ये तुम्हाला घर बसल्या Saptashrungi मातेचे दर्शन देणार, तेही आपण देण्याचा प्रयत्न केला. तर सर्व व्हिडिओ बघितले असतील आणि आवडले असतील आणि चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर नक्की करा. ही सिरीज आवडली असेल तर आउटडोअर आणखी चॅलेंजेस आपल्यासाठी तुम्ही देऊ शकता. कोणताही चॅलेंज welcome आहे, आपण करू आणि तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओज किंवा चॅलेंजिंग व्हिडिओज असतील ते पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर नक्की जसा सपोर्ट दाखवला आहे अजूनपर्यंत तसाच ठेवा आणि आपल्या हितेन मित्रांनीही खूप मेहनत केली तर त्याचेही व्हिडिओ बघितले असतील आणि अजून त्याच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर त्याच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. आता नवरात्र आहे, आजपासून आपला उपास सुरू आहे, तर गरब्याचे आणि नवरात्र मंडळाचे वगैरे तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळतील. तर भेटूया अशाच चांगल्या चांगल्या व्हिडिओजमध्ये. Till then take care, bye bye. चला.